मनात असते आपुलकी म्हणून स्वर होतो हळवा, तिळगुळ खाताना घेताना जिभेवर रेंगाळतो गोडवा.
त्या तिळगुळाचा गोडवा हृदयात उतरावं आणि तिळगुळासारखं आपलं नातं बनावं.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आज आम्ही भूमी व्हॅली कांदिवली येथे तिळगुळच्या समारंभाचं आयोजन केलेलं आहे आणि या समारंभाचं वैशिष्ट्य हे आहे की सगळ्या स्त्रिया याच्यामध्ये समाविष्ट असतील. जात, धर्म किंवा वैवाहिक स्थिती या कुठल्याही प्रकारचं बंधन या कार्यक्रमाला नाही आहे, म्हणून या कार्यक्रमासाठी आम्ही खूप उत्सुक आहोत. तुम्ही पण बघा.
आज आमच्या भूमी व्हॅलीमध्ये इतक्या वर्षातून पहिल्यांदा हळदी कुंकवाचा कार्यक्रम होत आहे. त्या गोष्टीचा आम्हाला खूप आनंद होतोय. असंच हळदी कुंकू दरवर्षी या ठिकाणी व्हावं ही माझी इच्छा.
क्या बात है, प्लीज जोरदार तालियां.
आज आमच्या भगिनींचा आनंदाचा दिवस आहे, तो म्हणजे हळदी कुंकू. सगळ्या स्त्रियांना हळदी कुंकवाबद्दल आदर असतो. ज्याप्रमाणे पतीचा आदर असतो त्याप्रमाणे पतीच्या नावाचं हळद कुंकू लावताना तोही त्यांना आदर वाटतो.
नटून झटून ज्या बायका आल्या आहेत आणि चमकतंय जिकडे तिकडे चमकतंय, हे बघून मला खूप आनंद झाला. या निमित्ताने तरी तुम्हा सगळ्या नटाला चान्स मिळाला आणि सगळ्या जणी मिळून इकडे आल्या आणि हसतमुख आहे सर्व बायका, त्यामुळे आनंद होतोय. हं? आणि हे सेलिब्रेशन ज्यांनी केलं, ज्यांच्या डोक्यात ही आयडिया आली त्यांना पण माझा नमस्कार.
हिंदी में बोल. <laughs> ऑलराइट, तो चलो यहाँ पे इसी पोजीशन पे आपको सेकंड सेकंड करना होगा. नीचे मेरा रुकना है. Very nice, lovely. Proper back to back. Sorry, bounce, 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 bounce.